महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या त्रेसष्टाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं आयोजन बँकेच्या केंद्र कार्यालयात करण्यात आलं होतं. या सभेत बँकेचे चेअरमन जयंत पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करत असताना या सभेत बँकेचे चेअरमन जयंत पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त करत असताना बँकेच्या व्यवसायाचे उद्दिष्ट दहा हजार कोटी रुपयांवर नेण्याचा मानस व्यक्त केला. या आर्थिक वर्षात बँकेने त्र्याहत्तर कोटींपेक्षा अधिक ढोबळ नफा कमावलेला आहे. त्याचं श्रेय ग्राहकांचं असून यातून शेतकऱ्यांना अधिक सक्षम बनवण्याच्या दिशेने बँकेच्या धोरणांचा विस्तार कसा होईल यावर अधिक भर दिला जाणार असल्याचं नमूद केलं. या वार्षिक सभेत उपाध्यक्ष सुरेश खैरे, शंकरराव म्हात्रे, बँकेचे सर्व संचालक, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार वर्तक, माजी मुख्य कार्यकारी अधिकारी प्रदीप नाईक, बँकेतील विविध विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी हे उपस्थित राहिले.
बँकेमध्ये सगळ्यात आता महत्त्वपूर्ण यावर्षी जनरल सभा आहे. जे आम्ही कॉम्प्युटर विकेसला आणि सगळं नेटवर्किंग केलं आणि ते करण्याचं काम नवीन सहकार खातं केंद्रामध्ये झाल्यानंतर त्याची अंमलबजावण्याची शंभर टक्के अंमलबजावणी करण्याची कामगिरी रायगड जिल्हा मध्य बँकेने केलेली आहे. आणि त्याचा सन्मान आज आम्हाला दिल्लीमध्ये पण त्याची बैठक होईल, तिथे आपला सन्मान होईल. या ठिकाणी या निमित्तानं नाबार्डचे संपूर्ण अधिकारी, सहकार खात्याचे संपूर्ण राज्यातले प्रमुख आज मध्यवर्ती बँकेकडे येतील आणि ते विविध कार्यकारी संस्थांचं या संचालक आणि चेअरमनचं ते या ठिकाणी त्यांची पाठ थोपटण्याचं काम करणार आहेत. या ऐतिहासिक कामगिरी या ठिकाणी मध्यवर्ती बँकेने या केलेली आहे. आणि संचालक मंडळ आमचं बँकेचं आणि सर्व अधिकारी यांनी झोकून काम देऊन सगळ्या ठिकाणी बारीक सारीक आता प्रत्येक संस्थेचं समीकरण केल्यामुळे तुम्हाला कुठली बॅलन्स शीट काय आहे ते तुम्हाला एक बटन दाबलं तर तुम्हाला मिळू शकते, हे काम केलेलं आहे. आणि केंद्राने जी ड्रोनची योजना काढलेली आहे, जी महत्त्वपूर्ण योजना म्हणून पंतप्रधान त्यांचा पाठपुरावा करतात, त्या योजनेला सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून त्याचा फायनान्स आणि आधुनिक शेतकरी करणारे आणि शेतकरी ज्यांना आवड आहे त्यांची निवड करून ड्रोन चालवण्याचं ट्रेनिंग मध्यवर्ती बँक मोफत या ठिकाणी करेल. आणि सर्वांना या ठिकाणी जे कीटकनाशक आपल्याला फवारणी करावी लागते ती फवारणी योग्य आणि कमी खर्चात आणि त्याच्यामध्ये जे आपले कीटकनाशक औषध आहे त्याचं वेस्टेज होणार नाही, हा महत्त्वपूर्ण कामगिरी या ठिकाणी या आधुनिक तंत्रज्ञानाने होऊ शकते. त्याला सहकार्य, पाठपुरावा आणि मार्गदर्शन देण्याचं काम मध्यवर्ती बँक करेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.